सिन्नरच्या एकशे बत्तीस के व्हीवरनं पाथरे आणि वावी या सबस्टेशनला या ठिकाणी विद्युत सप्लाय होत होता. आता त्याचं जे अंतर आहे ते पासष्ट किलोमीटर वावी आणि पंच्याऐंशी किलोमीटर पाथरे असं ते अंतर असल्यामुळे सबस्टेशनला पण तो लोड या ठिकाणी कमी मिळत होता. आणि दुसरी गोष्ट, पूर्व भागात रोजगार हमी योजना किंवा इतर आणखी लोकांनी मोठ्या प्रमाणात पाईपलाईन करून हे पाणीमध्ये आणलेले आहे, त्यामुळे तिथे ट्रान्सफॉर्मर खूप अपग्रेड झाले. जसे पश्चिम पट्ट्याच्या तुलनेमध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये पाच वर्षामध्ये जर पन्नास ट्रान्सफॉर्मर झाले असतील तर इकडे पाच वर्षामध्ये पाचशे ट्रान्सफॉर्मर नवीन अपग्रेड झाले. म्हणजे जर आपण माहिती घेतली एम एस सी बीच्या अधिकाऱ्यामध्ये जाऊन तर इन्फ्राच्या अंतर्गत सिन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये कोट्यावधी रुपयाचे ट्रान्सफॉर्मर नवीन लाईन टाकणे, नवीन ट्रान्सफॉर्मर टाकणे, त्याच्यानंतर सबस्टेशन अपग्रेड करणे, नवीन सबस्टेशन मंजूर करणे, ही सगळी कामं प्रामुख्याने पूर्व भागातच या ठिकाणी झाली. याचा याचा अर्थ अगदी वडांगलीला सबस्टेशन नव्हतं, वडांगली सबस्टेशनपासून तर निमगाव सिन्नरचं सबस्टेशन तुकाराम दुगळेच्या काळात झालं, वडांगलीचं सबस्टेशन झालं, देवपूरचं सबस्टेशन झालं आणि या सगळ्या पार्श्व ह्या सगळे सबस्टेशन झाल्यानंतरही पूर्व भागामध्ये लोड शेडिंग हे कायमचं चालू होतं. ही गोष्ट आजची नाही आहे, आजची नाही, चार वर्षातली तर अजिबातच नाही, ही माझ्या काळातली जवळपास म्हणजे पाच पहिल्या दुसऱ्या टर्मची गोष्ट आहे. त्या काळामध्ये याला परमनंट उपाय या ठिकाणी काहीतरी असावा म्हणून त्याच्यावरती आपल्याला नवीन काही सबस्टेशन, प्रामुख्याने शहा गावाला एक सबस्टेशन सिन्नर तालुक्यामध्ये, त्याच्यानंतर चास, दातली आणि विंचूरदळवी अशा प्रकारचे नवीन सबस्टेशनची मी मागणी केली. वडगाव सिन्नर पण त्यात एक नवीन सबस्टेशन झालेले आहे. असे पाच सात सबस्टेशनची मागणी मी त्यावेळेस मंजूर केली. त्यातले काही सबस्टेशन मंजूर झाले, काही कार्यान्वित झाले, परंतु या सगळ्या सबस्टेशनला फिडअप करण्यासाठी जे मोठं सबस्टेशन असायला पाहिजे होतं ते सबस्टेशन सिन्नर तालुक्यात पूर्व भागात नव्हतं. त्यामुळे दोन मोठ्या सबस्टेशनची आम्ही या ठिकाणी मागणी केली. एक मुसळगावला दोनशे वीस के व्ही सबस्टेशन आणि दुसरं शहाला एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशन, शहा किंवा पंचाळे, जिथं जागा एम एस सी बीच्या लोकांना सोयीस्कर असेल ती, आणि जिथं म्हणजे सेंटरमध्ये जिथून वेगवेगळे सबस्टेशन एकमेकाला जोडता येतील असं. त्यामुळे आम्ही या दोन मागण्या माझ्या होत्या. त्याच्यामध्ये एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशनची याच्या अगोदर टेंडर निघालं, दोन हजार चौदासाठी टेंडर निघालं होतं शहा. इगल कंपनीच्या नावाने कंपनीने फिजिबल झाली ती कंपनी, पण त्या कंपनीने टेंडर भरलं नाही, त्या कंपनीने टेंडर भरलं नाही, त्यामुळे ते रद्द झालं. आणि त्या तेव्हापासून तर आज तक म्हणजे कालच्या सव्वीस तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टीची एकदम म्हणजे खालीवर खालीवर बंद, जवळपास बंद पडलेल्या होत्या सव्वीस तीन दोन हजार सतरापर्यंत. म्हणजे या सगळ्या गोष्टी काहीच, पण इन बिटवीन त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये कोपरगावला अशोक काळे, आमदार अशोक काळे साहेबांनी विनंती करून अजितदादाकडनं त्यावेळेस एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन कोळपेवाडीला करण्यासंदर्भात पत्र दिलं आणि त्यावेळेस त्यांनी सुरेगावची आणि कोळपेवाडीची जागा पण त्यांनी दहा एकर उपलब्ध करून दिली, त्यांचे डिपॉझिट भरलं, सगळं झालं, त्यांचं सगळं तयार झालं, परंतु त्यांचं पण टेंडर निघत नव्हतं आणि आपलंही टेंडर निघत होतं. अशा वेळेस पंचवीस तीन दोन हजार सतराला बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमची एक मिटिंग झाली. त्यामुळे कोपरगाव सहकारी साखर कार्य अध्यक्ष आशुतोष काळे हे कोळपेवाडीला एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन व्हावं यासाठी त्यांनी मला फोन केला आणि तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये कोळपेवाडीला आम्ही आता करू शकत नाही, तांत्रिकदृष्ट्या अडचणीचं आहे असं बावनकुळे साहेबांनी आशुतोष काळेंना सांगितलं. आणि आशुतोष काळेंनी एवढं विचारलं की आम्ही जे डिपॉझिट भरलेले पैसे ते आमचे तुम्ही आम्हाला परत देणार का, तर बावनकुळे साहेबांनी हो आम्ही त्यांना परत देणार आहे. त्यामुळे मग त्याच्यानंतर पर्याय काय, त्याच्यानंतर पर्याय शहा आणि कोळपेवाडी हा पर्याय जो पूर्वीचा होता, शहा आणि पंचाळे हा जो पर्याय पूर्वीचा होता तो पर्याय मी पुन्हा त्यांच्यासमोर मांडला. त्यामध्ये पंचाळ्यापेक्षा मग पंचाळा याच्यासाठी सजेस्ट होतो, पंचाळा किंवा शहा, की पुन्हा कोळपेवाडी जर सबस्टेशन झाला असतं एकशे बत्तीसचं तर पुन्हा कोळपेवाडीवरनं शहा, शहावरनं पुन्हा वावी, पुन्हा वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर वाढलं असतं आणि पुन्हा व्होल्टेज ड्रॉप झाला असतं आणि वावीच्या ज्या सबस्टेशनला फिडिंग जे आहे ते फिडिंग पुन्हा कमी पडलं असतं. म्हणून मग ते वावी, त्याच्यानंतर देवपूर, अगदी वडांगळी आणि पाथरे या सर्व सबस्टेशनला फिडिंग करण्यासाठी सेंट्रल जागा कुठली आहे तर ती जागा मग शहाची योग्य आहे, म्हणून मग त्या ठिकाणी शहाच्या जागेवरती सबस्टेशन करायचा निर्णय झाला. त्यांच्याकडे तारीख घेतली की किती तारखेला जाणार, त्या तारखेला आम्ही मंत्री महोदय आम्ही नारळ फोडायला उद्घाटन भूमिपूजनाला येणार असा सुद्धा निर्णय झाला. तिथे तो निर्णय पेपरला छापून आला. त्या दिवसापासून तर कालच्या वर्क ऑर्डर मिळेपर्यंत आज ताग आहे. आमदार साहेबांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी एक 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 पेपरला बातमी टाकली नाही की आम्ही प्रयत्न करतोय, की आमच्या प्रयत्नाला यश येतंय, की आम्ही आता कोळपेवाडीचं काढलंय शहाला घेतलंय, असं त्यांनी एका मीटिंगमध्ये एक सांगितलं नाही. या बातमी त्यांनी बातमी टाकायला पाहिजे होती, बातमी मागची बातमी ज्याला आपण म्हणतो त्यांनी का टाकली नाही, का खुलासा केला नाही?
म्हणजे याचा अर्थ एखादं काम मी हातात घेतलं की त्यांनी सांगायचं मीच केलं. शाळा सबस्टेशनचं काम हातात घेताना मला इतका त्रास झाला की ती मुसळगावपासून तर शाळा सबस्टेशनपर्यंत लाईन देण्यासाठी चार ठिकाणी शेतकऱ्यांनी अडवली, चार ठिकाणी मला जावं लागलं आणि पाच पाच मिटिंगा झाल्या. मागं लागून तीन चार महिन्यामध्ये युद्ध पातळीवरती शहाचं सबस्टेशन तेहतीस केव्ही सबस्टेशन मंजूर करून घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आता तेहतीस सबस्टेशन मंजूर करून सुद्धा जर व्यवस्थित सप्लाय मिळत नाही तर याला कायमस्वरूपी इला इलाज हा एकच आहे, दोनशे वीस केव्हीचं सबस्टेशन किंवा एकशे बत्तीस केव्ही, दोनशे वीस किंवा एकशे बत्तीस. त्यामुळे मग आता मुसळगावचं रद्द झालं, मुसळगावच्या लोकांनी जागेला नकार दिला. मुसळगावचे लोक म्हणे मोठमोठे टावर आमच्या जमिनीमधून जातील, त्यामुळे आम्हाला जागा द्यायची नाही. मुसळगावची कुठली जागा होती ते वन खा फॉरेस्ट जागा होती मुसळगाव दाखले रोडला, तिथं मटेरियल पण येऊन पडलं होतं एम एस सी बीचं. परंतु तिथल्या लोकांनी विरोध केला, मुसळगावच्या लोकांनी, आमच्या शेतीमधून मोठमोठे टावर जातील, आम्हाला इथं सबस्टेशन नको आहे. म्हणून मग ते सबस्टेशन आम्ही आता एकशे बत्तीस केव्हीचं एकशे बत्तीस केव्हीचं कोळपेवाडीच्या ऐवजी शाह सब घेण्याचं कारण तिथं त्याच मिटिंगमध्ये ठरलं आणि मी त्या मिटिंगमध्ये होतो. शहाला घेण्याचं कारण फक्त एकच होतं की आपले सगळे सबस्टेशन त्याला जोडले जावे, पुन्हा देवपूर अंतरावर गेलं असतं, पुन्हा वावी अंतरावर गेलं असतं, पुन्हा हे सगळे नको, म्हणून त्या सगळ्यांच्या सोयीच्या सेंट्रल प्लेस आपण त्यावेळेस शहाला मान्यता दिली. आणि कारण त्याच्यानंतर मी चार पाच वेळा स्वतः बावनकुळे साहेबांना भेटलो, स्वतः चीफ इंजिनियरला भेटलो, तिथल्या डायरेक्टरला फोन केला. त्याच्यानंतर युद्ध पातळीवर त्यांनी टेंडर निघाले, त्यांची हायपॉवर कमिटी त्यांची आहे, त्यांच्यामध्ये एक हायपॉवर कमिटी आहे, हायपॉवर कमिटीने ते या ठिकाणी मंजूर केलं. आणि नंतर आता ती काल परवा वर्क ऑर्डर दिली, ती वर्क ऑर्डरची कॉपी मला राज्य शासनाने माझ्या व्हॉट्स व्हॉट्सॲपवर पाठवली आणि त्याच्यानंतर ती पेपरला बातमी आमच्या कार्यकर्त्यांनी पेपरला बॅनर्स आणि पोस्टर छापलं. नंतर मग आता ते जागे झाले की बा औचित्याच्या मुद्द्याद्वारे मुद्दा उपस्थित केला. औचित्याचा मुद्दा महाराष्ट्रात एक नाही, एक एक आमदार चाळीस चाळीस औचित्याचे मुद्दे उपस्थित करतो, परंतु सगळेच औचित्याचे मुद्दे लगेच मंजूर होतात असं नाही. त्यांनी पाठपुरावा केला असेल, पत्र दिलं असेल, पत्र त्यांनी कोळपेवाडी दिलं, त्यावेळेस कोळपेवाडीचं इथं जमा झाला होता, म्हणजे कोळपेवाडीचं होतंच प्र नियोजित होतं, पण कोळपेवाडीचा आपल्याला फायदा नव्हता. कोळपेवाडी झाला असता तर पुन्हा कदाचित शिरणाला त्रास झाला असता, म्हणून ते शहाला आणलं. आता त्यावेळेस शहाची ग्रामपंचायत कोणाकडे होती, काय होती आपल्याला काय माहित नाही, आपल्याला फक्त शहा ग्रामपंचायतीकडे जागा उपलब्ध आणि आता ते असं बोलताय. तर माझं म्हणणं आहे त्यांनी प्रयत्न जरूर करावे, त्यांचं कामच आहे. मग शहाच्याच बाबतीत ते का बरं पाठपुरावा करतात? कारण शहाचं सबस्टेशन तेहतीस केव्हीचं मी केलं, त्याच्यावर त्यांनी बातमी टाकली आम्ही केलं, एकशे बत्तीसचं मी केलं, त्याच्यावर आता ते कॉमेंट करतात की आम्हीच केलं. मग तुम्हाला त्याच्याबरोबर शहाच्या तेहतीस केव्ही सबस्टेशन बरोबर दातली सबस्टेशन मंजूर आहे, त्याच्यावर तुम्ही का बरं बोलत नाही? चासचं सबस्टेशन मंजूर आहे, त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही? विंचुदळीचं सबस्टेशन मंजूर आहे, ते काम सुरू होत नाही, त्याच्यावर का आमदार प्रयत्न करत नाही? मग शहावरच का बरं प्रयत्न करतो? म्हणजे एखादं काम मी हातात घेतलं की ते पूर्ण व्हायला आलं की ते मंजूर झालं, किंवा मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दावे करायचे की आमच्याचमुळे झालं. त्यामुळे ही जी तालुक्याची जी पद्धत चालली कामाची, त्यांनी काम जरूर करा. आमचं म्हणणं आहे तुम्ही आमदार आहात, तुम्ही काम करा, पाठपुरावा करा आणि वेळोवेळी पत्रकारांना सांगा की बा हे आम्ही मंजूर करून आणलेलं आहे, मी प्रयत्न केला आहे, मी मंत्रालयाला भेटलो, मी जाऊन आलो, हे काम इथपर्यंत आलंय, तिथपर्यंत आलंय. शहाच्याच कामाच्या संदर्भात तुम्ही बोलतात, मग दातलीच का बोलत नाही तुम्ही?
मग चास आता सबस्टेशन तर पुरवून जवळपास महिना झाला, त्या चास सबस्टेशन तुम्ही कधी एका अधिकाऱ्याला जाऊन भेटले नाही. मी आज जाऊन पाहून आलो, तिचा पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे. आणि परवा दुष्काळाच्या मोर्चा जेव्हा झाला तेव्हा तुमच्या समोर मी भाषणात बोललो की आठ पंधरा दिवसाने एकशे बत्तीस केव्हीचं काम मंजूर होणार आहे. पुन्हा हे दावा करतील की मी मंजूर केला असं माझ्या बोलण्यात आहे. तुम्हाला आठवत असेल तर बघा, तुम्ही आठवून बघा. म्हणजे मला माहिती होतं उद्या ते होणार आहे. म्हणजे आता पण पुन्हा तेच करतात. म्हणजे याचा अर्थ या तालुक्यामध्ये आता मी कुठल्याच कामाला लक्ष घालू नये, त्यांना संधी द्यावी आणि नाही झालं तर मग मी सांगावं की यांच्या झाला नाही म्हणून. त्यामुळे आता मला एकीकडे लोक गप्प बसू देत नाही. लोक माझ्याकडे कशाला येतात? तुम्ही जर एवढे कार्यतत्पर आहात, एवढे काम करतात, लोक माझ्याकडे येतात ना. शहाचे लोक माझ्याकडे येतात, पुतळ्याचे लोक माझ्याकडे येतात, पार अगदी पूर्व भागातले सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना लोड शेडिंगचा त्रास होतो. म्हणून लोक रोज ट्रान्सफॉर्मर जळाला, ट्रान्सफॉर्मर पाहिजे, लाईट मिळत नाही, व्होल्टेज मिळत नाही, पाट सुटला म्हणजे व्होल्टेज मिळत नाही. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी वारंवार मिटिंगा घ्याव्या लागतात. आमदारांनी त्या मिटिंगा घ्याव्या, पाठपुरावा करावा आणि लोकांना सांगावं आम्ही पाठपुरावा आमचं चालू आहे, इथपर्यंत आलं, तिथपर्यंत आलं, तिथपर्यंत आलं, तिथेच सांगा. फक्त मी एखादं काम हातात घेतलं आणि पूर्ण केलं, त्याला मागे लागलो की फक्त शेवटच्या दिवशी वर्क ऑर्डर मिळाली नाही मिळाली त्याची कॉपी मिळवायची आणि मग यांनी कुठतरी हाऊसमध्ये कुठतरी दोन वेळेचं भाषण केलं. हाऊसमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्या आपल्या मतदारसंघाचे भाषण कायम करत राहतात. नुसते भाषण केल्याने कधीही प्रश्न सुटत नाही. माझा दावा आहे, मी गेले पंधरा वर्ष विधानसभेत आहे, माझ्याबरोबरच्या अनेक आमदारांनी अनेक भाषणं केले, अनेक प्रश्न मांडले. कोणाचे प्रश्न किती सुटले मला माहीत नाही, परंतु प्रश्न जर सुटत असतील तर नुसते मांडून थांबणार नाही, त्याला पाठपुरावा करावा लागतो, त्याला मिटिंग घ्यावं लागतात, त्याला कागदपत्र पाठवावे लागतात, वेगवेगळ्या स्टेजवर जाऊन त्याला फाईल पाठपुरावा करावा लागते. नुसतं एखादी गोष्ट हाऊसमध्ये मांडली म्हणजे लगेच सुटली असं होत नाही कधी. ती चुकीची आहे का नाही बरोबर तपासून पण बघावी लागते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टी अशाच आहेत तालुक्यामध्ये. आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला वेळ आहे, तुम्ही आता हे कमीत कमी आता तुमची विधानसभा संपायच्या आत विंचूर दळवीचं तुम्ही सबस्टेशन कार्यान्वित करा. माझं आव्हान आहे तुम्हाला. टंचाईच्या संदर्भामध्ये जी मोर्चा काढला तर त्या संदर्भात माझा आरोप हाच होता की टंचाईच्या काळामध्ये भविष्य काळामध्ये सिन्नर तालुक्याला जी अडचण भासणार आहे, पिण्याच्या पाण्याचे टँकर, जनावरांचा चारा, बाकी सगळ्या जे काही रबीच्या पिकांचे जे काही अनिवार्य आहे, या सगळ्या अडचणीच्या दुष्काळाच्या संदर्भात आहे. त्या संदर्भात अगोदर समन्वय समितीची टंचाई बैठक घ्यावी लागते आणि त्या बैठकीमध्ये आराखडा तयार करावा लागतो. आराखडा तयार करून तो शासनाला मंजूरसाठी पाठवावा लागतो जिल्हा परिषदेमार्फत. तो मंजूर झाल्यानंतर मग त्याच्या आधारे या ठिकाणी तालुक्याला टँकर्स मिळतात. आता तालुक्याला टँकर्स का मिळत नाही? यांनी आराखडाच तयार केलेला नाही, आराखडाच पाठवलं नाही, टंचाईची बैठकच घेतली नाही. मग आता बैठक घेतली नाही याला दोष कोणाचा आहे? आमदार त्या कमिटीचा अध्यक्ष आहे. मग ते ते काम का माझं आहे का? मग त्याच्यावर तुम्ही का बरं माझ्या दोष देत नाही? मग माझ्या आमदारांमुळे झाला नाही म्हणून आज का नाही म्हणत? मग जे तुमचं अपयश आहे ते तुम्ही तुमचं कबूल करत नाही आणि जिथं मी प्रयत्न केला का तिथं तुम्ही लगेच तुमच्या ओढून घेतात अंगावरती. आता हा टंचाई, आता टँकर मिळाला नाही उद्या तालुक्याला, त्याला जबाबदार कोण? तुमची जबाबदारी, तुम्ही तुमची जबाबदारी का बरं टाळतात?
तुमची जबाबदारी, तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडलं पाहिजे. केवळ आराखडा न गेल्यामुळे आज सिन्नर तालुक्यातल्या लोकांना टँकर मंजूर होत नाही, अशी अवस्था आहे. मग माझं त्या मोर्चाच्या म्हणण्या दिवशी माझं हेच म्हणणं होतं की तुम्ही आराखडे तयार करा, लवकरात लवकर पुढचं नियोजन करा, शासनाकडे मागणी करा, त्याची जी आणेवारी आहे ती पन्नास टक्क्याच्या आत कशी बसेल ती ठरवा. आज अनेक भागांमध्ये दुष्काळ आहे, परंतु त्यांची आणेवारी पन्नास टक्क्याच्या पुढे आलेली आहे. आता ती आणेवारी पन्नास टक्क्याच्या आत या ठिकाणी येण्यासाठी यांना कमीत कमी पीक कापणी प्रयोग करावे लागतील, त्याची आणेवारी ठरवावी लागेल आणि ते शासनाला रिपोर्ट पाठवून आणि मग तुम्हाला शासनाकडून मदत मिळणार आहे. इथून जर रिपोर्टच गेले नाही तर मदत कशी मिळेल तुम्हाला? तर तोही त्यांचाच मुद्दा आहे. ते आता आमच्यावर कसं काय खापर पडणार? म्हणजे तुमचं काम, तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडत नाही आणि आमच्यावर का बरं येता तुम्ही? दुसरी गोष्ट, आता हे नगरपालिकेची पाणी पुरवठा योजना आहे, ते म्हणते आम्ही तीन कोटी वाचवले, पेपरला काहीतरी बातमी, तीन कोटी कसले वाचवले? तीन कोटी अनुदान दिले शासनाने. तीन कोटी का बरं शासन दहा कोटी का अनुदान देत नाही? अनुदानामध्ये एकट्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीतून मला पाच पाच कोटी रुपये अनुदानाला मिळतात. यांना एवढी मोठी योजना आहे पाणी पुरवठा योजना, सिन्नर शहराच्या भवितव्याचं म्हणजे भवितव्य ठरवणारी पुढे पन्नास वर्षाचं, त्या योजनेसाठी यांना शासनाकडे दहा कोटी मिळत नाही. यांचं दुर्दैव आहे, यांनी व्याजाने लोन घेतलंय शासनाकडनं. यांना लोन घेण्याची आवश्यकता पडते म्हणजे लोन कोणाच्या बोकांडी आहे? सिन्नर शहरातल्या नागरिकांच्या बोकांडी जे लोन पडणार आहे त्यांना हे लोन फेडावं लागणार आहे. त्यांच्या घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीमधून किंवा उत्पन्नातून यांना हे लोन फेडावं लागणार आहे. ते लोनपैकी तीन कोटी अनुदान मिळालं म्हणून सांगता तीन कोटी वाचवले, तुम्ही दहा कोटी का नाही वाचवले? दहा कोटी अनुदान का नाही घेतलं नगरविकास विभागाकडनं? मी आज मी शंभर टक्के एक रुपया सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेवर बोजा टाकला नसता, शंभर टक्के अनुदान राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या अनुदानावर स्कीम पूर्ण केली असती. तुम्ही ते म्हणजे तीन टक्के वाचवण्याचा आनंद व्यक्त करता आणि सात टक्के, साडेसात, आठ टक्के तुमच्यावर साडेसात कोटी आणि एक कोटीच्या आसपास व्याज, म्हणजे आठ कोटी रुपये सिन्नरच्या नागरिकांवर बोजा पडलाच ना, त्याला जबाबदार कोण आहे? म्हणजे दाखवायचं एवढं एवढं पाठीमाग किती नुकसान झालंय, त्या नुकसान चर्चाच करायची नाही. हा कडवा कॅनलचा निधी शहात्तर कोटीचा मंजूर माझ्या काळामध्ये, त्रेपन्नच कोटी आले, त्याचे अर्धवट कामं झाले, त्याच्या अजून लोकांना पाणी मिळत नाही, तो खर्च का नीट झाला नाही, त्याच्यावर अजून पैसे का नाही आले, मग अजून पैसे कुठे का बरं येऊन नाही राहिले? साध्या त्या गोष्टी, पैसे येत नाही, पैसे आणत नाही. तुम्ही तुम्हाला योजना मंजूर करण्यासाठी आम्ही सांगतोय का, योजना नवीन काही मंजूर करू नका. तुम्ही विकासाचं काम चांगलं करतात, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. फक्त जुन्या ज्या योजना आहेत त्यांच्यावर पैसे आणून पूर्ण करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. एकही योजना पूर्ण नाही ना. आता कुठेतरी चार वर्षामध्ये टेंडर निघालाय क्रीडा संकुलाचं, अजून त्याचं काम सुरू व्हायचंय, ते अजून दोन वर्ष चालणार आहे. ते क्रीडा संकुल कधी लोकांना या तालुक्यातल्या खेळाडूंना वापरायला मिळेल त्यांनाच माहिती आहे. आणि कडवा कॅनलचे पैसे येणार नाही, कडवा कॅनलचं पाणी मिळत नाही. दोन दोन महिने, यावेळेस दोन महिने पाणी गेलं नाही कडवाला, आणि ते सांगता आठ दिवसात पाणी मिळतं म्हणून.
आणि कुठे जलसंधारणाची कामं केली, इतकी कामं केली, तितकी कामं. मीठ सागराचं त्यांचं भाषण आहे, आम्ही इतकी कामं केली, इतके बंधारे बांधले. अरे मीठ सागराला मी इतके बंधारे बांधून ठेवले, अख्ख्या तालुक्याचं पाणी गेलं तर तिकडे झिरल, इतके मोठमोठे बंधारे, केवढे मोठे बंधारे, पाच बंधारे, मीठ सागर, मिरगाव, मिरगावचे दोन, त्याच्यानंतर खाली पिंपरवाडी, इतके मोठे बंधारे आहेत. त्या बंधाऱ्यामध्ये अख्ख्या तालुक्याचं पाणी बसेल एवढे मोठे बंधारे. मुळात त्या भागात पाऊस नाहीये, त्या भागात पाऊस नाहीये, त्या भागातल्या बंधाऱ्यांना फिडिंग करण्यासाठी काय योजना आहे, त्या पूर पाण्याची योजना आहे, त्यासाठी प्रयत्न करा. जे बेसिक करायला पाहिजे ते करत नाही आपण. अगोदर पूर्व भागामध्ये दुशिंगवाडी आहे, दातली आहे, माळवाडी आहे, त्याच्यानंतर मिठसागर आहे, त्याच्यानंतर खाली मिरगाव आहे, त्यानंतर वा वावी आहे. या सगळ्या परिसरामध्ये जलसंधारणाची इतकी मोठी कामं झालेली आहे. पूर्वीच्या काळात, गडाखण्याच्या काळात काही झाली, काही माझ्या काळात झाली, काही दिगुळ्याच्या काळात झाली. या सगळ्या कामांना जरी बंधारे आणि पाझर झाले असले तरी सुद्धा त्या बंधारे पाझर म्हणजे पाऊसच पूर्व भागात पडत नाही, तर तुम्ही किती बंधारे बांधले काय फायदा आहे? कुठं वॉटर टेबल वाढली, कुठली वाढली वॉटर टेबल, मला हे तरी समजून सांगा. जलसंधारणामध्ये तुमची कोणती एक एजन्सी काम करते, इतकं पाणी इतकं खोदलं तितकं बाहेर काढलं, कुठं पाणी कोणाचं वॉटर टेबल वाढली, किती मीटर वाढली, कुठल्या गावची वाढली, आम्हाला सिद्ध करून द्या तुम्ही. पाणीच पडलं नाही तर वॉटर टेबल वाढेल कशी काय तुमची? मुळात ते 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 बंधारे फिडिंग करण्यासाठी ज्या दोन पूर योजना आपण मंजूर केलेल्या आहेत त्या पूर योजनेला प्रायोरिटी आम्ही देतो. तर तुम्ही ते आम्ही आमच्या उद्या ते मंजूर करून मंजूर झालेलं आहे ते उद्या एक वर्क ऑर्डर गेली अजून काम नाही, सहा महिने झाले एक वर्क ऑर्डर गेली, मग का बरं काम करत नाही? काम का बरं थांबलंय? कुंदेवाडी ते साळे या पूर कारवाईची वर्क ऑर्डर जाऊन सहा महिने झाले, काम का सुरू होत नाही? फक्त खोपडी ते पंचाळाची, खोपडी ते मिरगावची एक वर्क ऑर्डर बाकी आहे, ती एखाद्या महिना पंधरा दिवसात समजा महिना दोन महिन्यात मिळेल, पण एक ऑर्डर वर्क ऑर्डर मिळून सहा महिने झाले ना, काम का बरं होत नाही? त्यामुळे त्या योजनेचा अभ्यास नीट केला पाहिजे, त्या एजन्सीला बोलवलं पाहिजे, मिटिंगा घेतल्या पाहिजे. केवळ एखादी गोष्ट मी त्याचा पाठपुरावा करतो म्हणून लगेच तुम्ही काउंटर त्याच्यावरती ओपिनियन द्यायचं, ही गोष्ट बरोबर नाही. तुम्ही तुमचं स्वतंत्र काम करा. तुम्ही तुमच्या मुंबईला जाऊन आले की दुसऱ्या दिवशी प्रेस घ्या आणि तुम्हाला माहिती द्या की आम्ही आज आमच्या माणसाला भेटलो, फाईल आमच्या ठिकाणी आहे, अमक्या टेबलवर आहे, द्या लोकांचं काम करा. तुम्हाला तेवढ्यासाठी लोकांनी निवडून दिलंय. शेवटी आता दुष्काळ मुख्यमंत्र्यांचा कालच्या परवा मोर्चा झाला, त्या संदर्भात पुन्हा रिमाइंडर चालू, तहसीलदारांना पत्र दिलंय, पण मुख्यमंत्र्यांकडे आदेश आणतोय आता. मी आजच पत्र टाईप केलंय, हे परत उद्या परत जाऊन सांगायचं की मी मुख्यमंत्री जाऊन भेटून आलो, त्यापेक्षा ते आता द्यावं की नाही मोठा प्रश्न पडलाय मला. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही प्रश्न विचारायचे नाही का? आम्हाला विरोध करणं आमचं कामच आहे, आम्ही विरोधात आहोत. हेमंत गोडसे आणि यांनी जे पेपरला टाकलं होतं ते पूर्वी की त्या आणि काही का काय ते कुठून गारगाई गारगाई योजना ती सुद्धा फिजिबल होणार नाही, परंतु त्याचा रिसर्वे करून त्या गारगाई योजनेचं पाणी आम्हाला याच्यात आणता येतं का, भोजापूरमध्ये आणता येतं का, तसा माझा एक प्रयत्न आहे. तो मला अजून अभ्यास करायचा आहे. मी त्याच्यावर अभ्यास केला त्याच्यावर मी अर्धवट बोलणार नाही, मी त्याच्यावर अभ्यास करणार आहे. जर तिथून ते पाणी भोजापूरमध्ये आणता येत असेल आणि भोजापूरमधून बाय कॅनलद्वारे पूर्व भागात सगळीकडे पोहोचवता येत असेल तर तो फक्त एवढा एक प्रयत्न यशस्वी होऊ शकतो. हेमंत गोडसेचा प्रयोग यशस्वी होणं फार अवघड आहे, कारण तो तीन टप्प्यात पाणी उचलायचं आहे, तीन टप्प्यामध्ये कुठलंच योजना फिजिबल होणार नाही. मात्र हा मात्र इथं होऊ शकतं. कुठं?
ठाणगावमध्ये पाणी आणून तिकडून ठाणगावमध्ये एक टप्प्यामध्ये पाणी आणून गारगावमधून ते या भोजापूरमध्ये येऊ शकतं. आणि भोजापूरमधून भोजापूरमध्ये पाणी आलं की सिन्नरच्या पूर्व भागात कुठल्याही गावाला पाणी जातं, मग कुठल्याच गावाला पाणी जात नाही असं नाही. अगदी धुळे नांदूरपासून तर तुमच्या इकडे खाली मरळ, निरळ, कणपुरी, मानुरी, पांगरी, तुमच्या बारादी, पंचळ, शहाबर, सोमठाणे पण पाणी जातं. त्यामुळे आपल्याला मेन सोर्स जो आहे आपला पाण्याचा तो फक्त भोजापूर धरण आहे. आता संगमनेरचे काही लोक भोजापूर धरणाची उंची वाढायचा विचार करताय, पण ते शक्य नाही. उंची वाढवणं ते शक्य नाही, कारण ते धरणं तीन तीन चार चार वर्ष एकदा भरतं, उंची वाढवून करणार काय? फार ओव्हरफ्लो नसतो त्याचा. यावर्षी एक आठ पंधरा दिवस ओव्हरफ्लो झाला फक्त, कधी कधी ओव्हरफ्लोच होते, धरणही भरत नाही. त्यामुळे त्याची उंची वाढवून काय आणि ते गाव उठवण्यात काय अर्थ नाही आहे. त्यापेक्षा त्याला फिडिंग कॅनॉल द्यावं लागेल. फिडिंग बाहेरून जे पंप करून पाणी आणतं ते धरणात टाकून आणि ते मग पुढे कॅनॉलद्वारे न्यावं लागेल. तेवढी एक योजना सिन्नरचं एक वरदान आहे, ती योजना माझ्या डोक्यामध्ये आहे, पण मी फिजिबिलिटी अजून त्याची चेक केलेली नाही. माझा सर्वे चालू आहे, त्याच्यावर मी बोलतो. मी तो सर्वे झाल्यानंतर तुम्हाला ती प्रेस पाणी उचललं, त्याशिवाय शासन चालवतं टाकराची योजना. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना त्या योजना त्यांनी केलेल्या आहेत. त्या योजना एक तर चालू झाल्या नाही की पहिल्या स्टेजपर्यंत पाणी आलं, अजून दुस तिसऱ्या स्टेजपर्यंत पाणीच गेलं नाही. त्यामुळे या एवढ्या मोठ्या योजना, एवढे मोठे स्वप्न जे साकार होणार नाही, जे शक्य होणार नाही, ते दाखवून काय अर्थ नाही सिन्नर आलं ना. त्यामुळे आपल्याला फक्त एकच भोजापूरचा एक जर आपल्याला तिथून फिडिंग होत असेल तर तो एक मार्ग आहे. आणि काही झालं तरी सिन्नर तालुक्यात पडलेलं थेंबर पाणी बाहेर न जाऊ देणं. दुर्दैवानं यावर्षी पाऊसच पडला नाही, देवनदी वाहिलीच नाही शेवटपर्यंत, त्यामुळे पूर्व भागातही पाणी गेलं नाही आणि सगळ्या तालुक्यात दुष्काळ आहे. ज्या अर्थी देवनदी वाहिली नाही त्या अर्थी सिन्नर तालुक्यामध्ये दुष्काळ आहे. हे गृहीत धरायला काही कारण नाही ना, हे तर भविष्य करायची गरज नाही. तिथं तुम्हाला कळतंय की देवनदीला पावसाचं पाणीच गेलं नाही यावर्षी, आणि म्हणून दुष्काळाची योजना करायला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.